नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीचे प्रत्येक सूचक काळजीपूर्वक पाहू शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Carvana Co, टिकर CVNA. हे पुनरावलोकन सध्याच्या माहितीवर आधारित आहे, जुलै 18, 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Carvana Co उपवर्गातील आहे. ऑटो ट्रेड 25 संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. कंपनीसाठी एकूण स्कोअर -10 पैकी 4 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 0.2 गुण आहेत. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध 4 गुण Carvana Co. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Carvana Co आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Carvana Co 143.6% बदल दर्शविला. 56% लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Carvana Co $74.11 अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $188 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $1.49 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $48 अब्ज आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Carvana Co बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 39.521% आहे. पुस्तक मूल्य 3.117% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर $6.13 अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण भांडवलाच्या 411% आहे.
कंपनीचे कर्ज पातळीचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते नफा गुणोत्तर 186.2 आहे, 29.4च्या उपवर्गासाठी सरासरी. उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तरांचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $398 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $1266 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 0.9 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $14,840 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $25.02 अब्ज असेल असा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. सीमांतता 2.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी 3% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. उपश्रेणीनुसार कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 7.689% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 414% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 4,259,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते 829,000 डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 22.9 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी 0.2 हजार. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण 853,000 डॉलर्स आहे. उपश्रेणी 931,000 डॉलर. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री पास करण्यायोग्य 0 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 9.9% आहे. उपवर्गासाठी सरासरी 7.1%.
तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 58% पातळी दर्शवते. Carvana Co. उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 45% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे $346 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $334 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये माहिती प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Carvana Co. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर 0.1च्या किमतीवर विक्रीसाठी करार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीत बदल आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 195.18 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 497.02 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 17 ऑगस्ट 2025 रोजीच्या ट्रेडिंगच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर PAG मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.